हाय हॅलो नमस्कार नमस्कार, मी गणेश तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आपण अ, देशमुख काकाच्या फार्मवरती आलो. दशरथ देशमुख त्यांचं नाव आहे, हळणीमध्ये त्यांचा फार्म आहे मित्रांनो. आणि इथं तुम्हाला कोंबड्या अवेलेबल होतील, अ, कोंबड्या पण होतील, गावरान कोंबडा आणि कोंबडी, आणि सोबतच अंडे पण मिळतील मित्रांनो. तर अ, मस्तपैकी एकदम शेतामध्ये नयनरम्य वातावरणामध्ये किंवा मोकळ्या वातावरणामध्ये हा फार्म आहे मित्रांनो. इकडं रोड आहे साईडला, मेन रोड हळणीमध्ये, अहमदपूर आणि हळणीच्या इथं जवळच आहे मित्रांनो. हळणी तीन किलोमीटर अहमदपूरपासून. तर इथं खूप साऱ्या कोंबड्या आहेत आणि त्यांच्याकडे अंडे वगैरे मिळतात. पिलं पिलं पण आहेत, पण ते पिलं विकत नाहीत, फक्त मोठा पक्षी किंवा मोठा कोंबडा, अं, ह्या दोनच, कोंबडी किंवा कोंबडा असं मोठं करूनच ते विकतात. कमी केला का म्हणालो, कमी केला का कोंबडे?
कमी झाले.
भरपूर होते की अगोदर.
बटाय हो बटा माय मांजरी येते काही येते.
हां हां हां
हे सगळे प्युअर गावरानच आहे का?
हां, गावरानचं.
बरोबर. हे जरा वेगळे वाटतं तुम्हाला?
नाही.
कोणती जागा आहे? कोण? हा,
ते काय हो, बडीशोपचं आहे झाडा का?
हा, गाजर गाजर बियाला.
ते गाजराचे बी आलेत का तेवढे मोठे? अरे बापरे.
हे शेळ्या का कोंबड्याला कोंडवायचा?
हां, शेड जनावराचा आणि कोंबड्याचा दोन्ही आहे. हे नळदुर्गहून आले तर दोघं, आपल्याकडचे नाही ते, नळदुर्गहून आले.
हा हा
तर माझं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूबवर कोंबड्याचे व्हिडिओ करतो मी.
हा
मग ते आपल्या भेटायला आले होते. मग त्याने म्हणले इकडं तुमच्याकडं जर असेल फार्म वगैरे तर दाखवा म्हणले, अहमदपूरमध्ये असतो आम्ही. मग मला आहेत दोन जवळ, जाऊन येऊ. तुम्ही आता इथं बसलो होतो, सगळे बंद होतं, त्याच्यामुळे चालू होतं तसंच. हे आता ह्याने बघितले आहे म्हणल्यास मग उतरलो खाली आणखीन.
हम्म. पाण्याशिवाय काय आहे ह्यांना?
हा हा बोलतो.
पाणी पाणी कुठून देता पाणी? बरं,
बोर आहे. हां,
बोरचं पाणी.
हा उद्या आपलं हे म्हशी बरोबर दोनशे झाले तर हो.
हम्म. बरं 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 वाढवणार हा.
काय टाकलं हे काका? हरभरा का काय हे?
काय काय बी पत्र पत्र तांदूळ ज्वारी.
हां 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 अंडे शेडमध्ये.
अंडे कुठं शेडमध्ये घालतो का? आणि अंडे घरी खाता का विकता?
विकतो.
किती रुपयाला एक अंडे देता?
पंधरा.
पंधरा रुपयाला. आणि आणि कोंबडा किती रुपयाला विकता? कोंबडी किती रुपयाला विकता?
आता ते कोंबडा नऊशे रुपयाला, कोंबडी सहाशे रुपयाला.
हां. आणि बारके पिल्ले वगैरे? नाही.
मेले आता हे मोठे करून विकायचे.
बरं बरं.
पिल्ले इकडे कोणच विकणार.
हां.
हम्म.
आमचं मांजरानं लय खाल्लं.
आता हे जे आहे ते किती महिन्याचे आहे पिल्ले?
ते दोन तीन महिन्याचे
दोन महिने. अजून दोन तीन महिन्यात मोठे होते ते
तीन महिन्याचे आहेत हे.
सहा महिन्याला सात महिन्याला अंडा देते.
अंडे देते.
हम्म.
आणि तुम्हाला हे मांजराचा वगैरे काय त्रास?
हा मांजरानं लय भरपूर त्रास आहे.
कुत्रा ते जाळी असं जाळी लावली म्हणून तुम्ही.
हा याच्याहून जाते पलीकडून
हां, बरं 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 बरं. ही जाळी कुठून आणलं तुम्ही?
उदार अहमदपूरहून आणतो.
किती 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 दिवसाची जाळी आहे? एक वर्षाची जाळी आहे?
हो एक वरी झाला.
मजबूत आहे ना अजून?
एक वारीच चालते.
एक वरी चालते.
हजार दीड हजार रुपये जाळी आहे.
हां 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 एवढी पूर्ण. हम्म. आणि खात तर भरपूर आहे तुम्हाला कोंबड्याला खायला आता सगळं.
कोकिरडा.
त्यामुळे खात करते तुम्ही.
हां हां उकरून उकरून उकरून. हां, आणि थोडं पाणी सोडायचं उकड्यात.
तर मंडळी, आपण दुसऱ्या फार्मवरती आलो आहोत आणि हा शेड आहे आणि पूर्ण आ, हे अर्धबंदिस्त अर्धबंदिस्त पद्धतीनं हे करतात, सांभाळतात कोंबडे. इकडे उकिरडा आहे मित्रांनो, आताच उकरलेला आहे हे. ह्याच्यातला खात तयार झाला होता, तो खात काढून अ, शेतामध्ये टाकलेला आहे आणि आता परत ह्याच्यामध्ये डबल शेण वगैरे पडणार, अ, कोंबड्याचे संडास वगैरे पडणार, विष्ठा, आणि मग परतच कोंबड्याचा आणि अ, गाई म्हशीचा शेणखत वगैरे असा दोन्ही मिक्स इथं खात तयार होतो मित्रांनो. तर अ, चांगली संकल्पना आहे शेतकरी काकाची. आणि इथं कोंबड्या पण सांभाळतात, अंडे पण विकतात ते लोक आणि को- कोंबड्या पण विकतात आणि कोंबडा पण विकतात. तर अ, छान आहेत कोंबड्या पण आवडल्या मला. पण अ, कोंबड्या कोंडून ठेवल्यामुळं मित्रांनो त्यांचे पंख वगैरे काढलेले आहेत एकमेकांचे. कोंबडी कोंडून ठेवल्यामुळं तेच प्रॉब्लेम होतो, ब- एकमेकांचे क- पंख ओढून काढायचं काम करतात. पलीकडे पण कोंबड्या दिसत आहेत आणि इकडं आपले सबस्क्रायबर आलेले आहेत सर दोन नळदुर्गवरून. तर अ, ते पण इकडं कोंबड्यांची माहिती घेत आहेत, का तर त्यांना आता नवीन फार्म चालू करायचा मित्रांनो. आणि आपण आपल्या कोंबड्या त्यांना देत आहोत, अ, कोंबडा कोंबडी म्हणा किंवा पिल्लं म्हणा, तर हे देऊन त्यांना अ, त्यांनी आपल्या त्यांच्या शेतामध्ये चालू करणार आहेत. तर अ, ते आता हे जे अनुभवी शिक्षक अ, शेतकरी आहेत, तर त्या अनुभवी शेतकऱ्यांकडून माहिती घेत आहेत आणि मग त्यांनी स्वतः त्यांचं तयार करणार आहेत मित्रांनो. तर त्यांना थोडंसं आपण मदत करतोय आपण.
बारूळ पाटीपर्यंत बारूळ पाटी.
कोंबडे पण बघा तुम्हाला कसे वाटतात.
बरं, चार्जिंग तुझ्याकडे आहे का?